स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. शिर्डी विमानतळावर रविवारी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नाईट लँडिंग सेवेची सुरुवात झाली आहे. यामुळे शिर्डीमध्ये होणाऱ्या भाविकांची संख्या वाढण्यास मदत होणार आहे. साईबाबांच्या दर्शनासाठी येणारे भाविक अथवा कामानिमित्त शिर्डीवरून ये जा करणारे आता कोणत्याही वेळी प्रवास करू शकतात. शिर्डी विमानतळावर नाईट लँडिंग सेवा सुरू झाल्यामुळे शिर्डी व परिसरातील औद्योगिक विकासालाही चालना मिळू शकते. शिर्डी विमानतळावर साठ प्रवाशांना घेऊन आलेलं हैदराबाद येथूनच विमान रविवारी रात्री दाखल झालं. विमान दाखल होताच त्याचं वॉटर सॅल्यूटनं स्वागत करण्यात आलं. विशेष म्हणजे भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील हेही यावेळी उपस्थित होते. त्यांनी प्रवाशांचं स्वागत फुल, साईबाबांचा प्रसाद आणि केक कापून केलं. दोन हजार अठरा साली सुरू झालेल्या शिर्डी विमानतळावर आजपर्यंत हजारो प्रवाशांनी प्रवास केला. मात्र रात्रीची लँडिंग सुविधा उपलब्ध नसल्यामुळं अनेक वेळा अडचणी येत होत्या. अनेक दिवसांपासून ही मागणी सुरू होती. अखेर ती पूर्ण झाली आणि साईभक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं.
मी अ, सर्वात प्रथम आभार मानतो देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे, त्याचबरोबर ज्यांची ही संकल्पनेतून या एअरपोर्टची सुरुवात झाली असे राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि तमाम ज्या लोकांच्या प्रयत्नातून हे एअरपोर्ट उभं राहिलं असे या भागातले ग्रामस्थ, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब ज्यांनी अथक प्रयत्न केले आणि सर्वात महत्त्वाचं की साई भक्तांच्या मनामध्ये असलेली जी भावना बाबांबद्दल होती आणि नाईट लँडिंग व्हावी अशी समस्त ग्रामस्थांची मागणी होती, ती आज मागणी पूर्ण झाली. गेल्या अनेक दिवसापासून हा विषय रखडलेला होता. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी प्रचंड पाठपुरवठा केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शाह साहेबांकडे केला आणि म्हणून सी I S एफची अतिरिक्त तुकडी इथं वर्ग करण्यात आली आणि त्यामुळे हे नाईट लँडिंग आज शक्य झालं. आज नाईट लँडिंगच्या माध्यमातून हे पहिलं विमान रात्री साडेनऊच्या सुमारास इथं लँड झालेलं आहे. माझ्या वाटते ही रेग्युलर फ्लाईट राहील. दिल्लीची एक ट्रायल फ्लाईट साडे अकरा वाजेची आहे, ती आता थोडंसं टेक्निकल स्नॅगमुळे थांबली, तर दिल्लीची नाईट लँडिंग पण आता लवकरात लवकर सुरू होईल आणि असं वाटतं की येणाऱ्या कालावधीमध्ये जवळपास पाच ते दहा विमानं रात्री येतील आणि एक शिर्डीच्या अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात आधार मिळण्याचं काम या नाईट लँडिंगमुळे होईल, याचा मला विशेष आनंद वाटतो.
आज इंडिगोचं ए टी आर विमान आहे जे हैदराबादहून शिर्डीचं या ठिकाणी लँड झालंय. येताना जवळपास साठ पॅसेंजर झाले, जाताना शहात्तर पॅसेंजर जाणार आहेत. आणि हेच माझं जे मागणी होती की जर दर्शन व्यवस्था ही आता पहाटेची झाली तर नाईट लँडिंगमध्ये येणारे अनेक, कारण की बहुतांश मला असं वाटतं की विमानद्वारे येणारे लोक हे पेड पासवालेच असू शकतात, कारण की अर्थकारणात दृष्टिकोनातून जर पाहिलं तर हे लोक जे रात्री येतील त्यांना सकाळी पेड पासमध्ये सकाळी पहाटे दर्शन करतील आणि परत ते विमानाने जाऊ शकतात. आणि म्हणून हा जो समतोल आहे, हे जे काही कोऑर्डिनेशन आहे, हे संस्थान आणि एअरपोर्ट अथॉरिटीमध्ये करून द्यायची जबाबदारी आमची आहे. आणि मला विश्वास आहे की साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था पहाटेच्या व्ही I P दर्शनचं मी सुचवलेला मार्ग निश्चित अभ्यास करून स्वीकारतील.
विमानतळ महाराष्ट्र शासनाकडे आहे, मात्र शिर्डी विमानतळाला इंटरनॅशनल नाव दिलं. नाईट लँडिंगचं स्वप्न पूर्ण झालं, आता आंतरराष्ट्रीय विमानतळ.
आंतरराष्ट्रीय विमानाचं स्वप्न देखील माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होईल, कारण की पाचशे साठ कोटी रुपयाचा नवा विमानतळाचा प्रकल्प आपण शेजारी पाहतायत सुरू झालेला आहे. मेगा इंजिनिअरिंग म्हणून या कंपनीला त्याचा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे आणि जेव्हा त्याला जवळपास जर डिझाईन आपण पाहिलं तर त्याला एरो ब्रिजेस आहेत. असं भव्य दिव्य एअरपोर्ट माझ्या मते कुंभच्या अगोदर हे एअरपोर्ट आम्ही पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांसमवेत त्याची मीटिंग सुरू केलेली आहे. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये कुंभमेळा यशस्वी झाला, या कुंभमेळ्याचं केंद्रस्थान हे शिर्डी विमानतळ राहणार आहे. आणि म्हणून जे इंटरनॅशनल दर्जाचं एअरपोर्ट आपण तयार करण्याचा मानस घेतलेला आहे तो कुंभच्या अगोदर दोन हजार सत्तावीसच्या पूर्वी हे एअरपोर्ट पूर्ण आम्ही करून दाखवणार.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.